G news, गणराज्य की बात. इस्लामपूरचे नाव बदलल्याने काहींची झोप उडाली. एक हिरवा साप बोलत आहे, ईश्वरपूर नाव होऊ देणार नाही. हिंदू विरोधी भूमिका घेतील त्यांना ठेचून काढू. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी थेट हल्लाबोल केला. पहा.
ईश्वरपूरचं नाव सुद्धा 18 तारखेला बदललं बाबा. काय काय गड्यांच्या तळपायच्या आग मस्तकात गेली, झोप उडाली. ते जाऊन मला न विचारता कसं काय केलं? अरे राज्याचे ते मुख्यमंत्री आहेत, लोकभावना आहे की इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर पाहिजे आणि म्हणून केलं. मी काल कुठंतरी युट्यूब वरती बघितलं, एक हिरवा साप म्हणतोय की मला ईश्वरपूर मान्य नाही. त्याला त्यानं पुढे केलंय. त्याला ज्याला बोलायला येत नाही सदाभाऊ, त्यानं त्याला पुढे केलेलं आहे. त्यांना ईश्वरपूर नको आहे.